मुसळधार ते मुसळधार पावसाचा अंदाज राज्यातल्या बऱ्याच ठिकाणी देण्यात आलाय. त्यापैकी buldhana जिल्ह्यामध्ये तेराही तालुक्यात रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर वाढलाय. हवामान खात्यानं पावसाचा अंदाज वर्तवलेला होताच, त्याचप्रमाणे पावसाचा जोरही वाढलेला आहे. जिल्ह्यातील प्रमुख प्रकल्पांमध्ये सुद्धा पाणीसाठा वाढला असून जनजीवन विस्कळीत झालंय. छोट्या मोठ्या नदी नाल्यांना पूर आल्यामुळे अनेकांचा संपर्क तुटलाय. जिल्ह्यामध्ये ढगफुटीजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत असल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता देखील वाढली आहे. बुलढाण्यातली ही स्थिती, रहिवाशी भागामध्ये हे पावसाचं पाणी शिरलेलं आहे, नद्या नाल्यांना पूर आलेला आहे आणि बुलढाण्यामध्ये शेतामध्ये सगळीकडे पाणीच पाणी अशी स्थिती असताना शेतकऱ्यांची चिंता देखील वाढली आहे. अनेक पुलांवरून पाणी वाहत आहे, त्यामुळे गावागावांचा संपर्क तुटलेला आहे आणि या अशा रहिवाशी भागामधनं हे पुराचं पाणी वाहत आहे, त्यामुळे अनेकांच्या घरात दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य बुलढाण्यातली आहेत. विदर्भामध्ये मुसळधार पाऊस आणि गेल्या दोन दिवसांपासून आणि काल रात्रीपासून तर पावसाचा जोर चांगलाच वाढलाय, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात आणि बुलढाण्यातल्या संपूर्ण तेराच्या तेरा तालुक्यांमध्ये नदी नाल्यांना असा पूर आलेला आहे.
हे जमा व्हायला पाणी आता.
त्यामुळे रहिवाशी भागात हे पुराचं पाणी शिरलेलं आहे. आमचे प्रतिनिधी राहुल खंडारे आपल्यासोबत जोडले गेले. थेट जाऊयात बुलढाण्यामध्ये, काय परिस्थिती आहे जाणून घेऊयात. राहुल, कोणकोणत्या भागामध्ये परिस्थिती बिकट आहे?
buldhana जिल्ह्यामध्ये तेराही तालुक्यात आणि तेराही तालुक्यामध्ये जर का आपण बघितलं तर परिस्थिती अतिशय बिकट या ठिकाणी झालेली आहे. गेल्या चोवीस तासामध्ये जर का आपण बघितलं तर पाऊस जो आहे तो अतिशय मुसळधार प्रमाणात या ठिकाणी कोसळत आहे. buldhana जिल्ह्यामध्ये ढगफुटीजन्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. रात्रीपासूनच जर का आपण बघितलं तर खामगाव, शेगाव, नांदुरा असेल, मलकापूर असेल या तालुक्यासह संपूर्ण तेराही तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय. सुरुवातीला शेतकऱ्याला आनंदाची बातमी या पावसाच्या माध्यमातून मिळाली होती, परंतु पावसाचा जो जोर आहे तो मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं संपूर्ण शेतीमध्ये देखील या त्या ठिकाणी पावसाचं पाणी शिरल्यामुळं शेतकऱ्यांची चिंता देखील या ठिकाणी वाढलेला आहे. अनेक घरांमध्ये जर का आपण बघितलं तर पावसाचं पाणी या ठिकाणी शिरल्यामुळं नागरिकांची तारंबळ देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उडालेली आहे. रात्रीपासूनच जर का बघितलं तर अजूनही पावसाचा जो जोर आहे तो या ठिकाणी वाढलेलाच आहे. अचानकपणे पावसाचा जोर वाढल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भयभीत झालेले होते. त्याचबरोबर त्यांची तारंबळ देखील उडाली होती. सर्वसामान्य जनता जी आहे ते या पावसामुळे त्रस्त या ठिकाणी झालेले आहे. नुकताच या ठिकाणी आपण जर का बघितलं तर हवामान खात्याने अतिवृष्टीचा अंदाज या ठिकाणी वर्तवला होता.
हम्म
त्या माध्यमातूनच आता buldhana जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जर का बघितलं तर पावसाचा जो जोर आहे तो अतिशय मुसळधार प्रमाणात कोसळतोय. श्वेता,
जी, आणि राहुल, दुसरी गोष्ट म्हणजे कोणकोणत्या नद्या नाले त्या ठिकाणी आहेत, कोणते प्रकल्प आहेत जे सध्या ओव्हरफ्लो झालेत आणि म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली आहे?
खडकपूर्णा प्रकल्प जर का आपण बघितला, त्याचबरोबर या ठिकाणी बोर्डी नदी आहे, पूर्णा नदी आहे, हे प्रमुख नद्या buldhana जिल्ह्याला जोडलेल्या आहेत आणि या जोडल्या ज्या नद्या ज्या आहेत त्या ठिकाणी ओव्हरफ्लो होऊन वाहत असल्यामुळं नदीकाठच्या गावांना देखील प्रशासनाने या ठिकाणी आता सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जर का पावसाचा जोर का जर का आपण बघितला तर हा वाढता जोर या ठिकाणी म्हणावा लागेल. त्या माध्यमातूनच आता जिल्हा प्रशासनाने देखील खबरदारी घेतलेली आहे. पूर्णा नदी असेल, त्याचबरोबर बोर्डी असेल, या दोन्ही नद्या ज्या आहेत ते तुडुंबपणे या ठिकाणी वाहताना पाहावयास मिळत आहेत. नदी असेल, नाले असेल, छोटे नदी नाले तर या ठिकाणी ओव्हरफ्लो वाहत आहे आणि त्या नदी नाल्याचं पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरामध्ये देखील शिरताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे आता जिल्हा प्रशासनाने देखील खबरदारी घेतलेली आहे आणि नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा या इशारा या ठिकाणी दिलेला आहे. श्वेता,
जी राहुल, आणि सध्या अनेक रहिवाशी भागामध्ये पाणी शिरल्याचं आपण दृश्यांमध्ये दाखवतोय प्रेक्षकांना. हे कोणकोणते भाग आहेत, तिथले रहिवासी कुठे स्थलांतरित झालेत का, काय त्यांच्यासाठी सोय आहे?
buldhana जिल्ह्यामध्ये जर का आपण बघितलं, खामगाव असेल, शेगाव असेल किंवा मलकापूर असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये त्या ठिकाणी जो सर्वसामान्य नागरिकांचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस शिरलेला आहे. नागरिकांनी त्या ठिकाणी आपल्या घरामधील पाऊस काढण्याचा सुरुवातीला प्रयत्न केलेला आहे, परंतु पावसाचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलं असल्यामुळं जिल्हा प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल या ठिकाणी आता दाखल झालेला आहे. आणि जर का यापेक्षाही मोठ्या प्रमाणात जर का पावसाचा जो जोर आहे तो जर का वाढला तर या ठिकाणी नागरिकांना स्थलांतर करावं लागेल. अशा प्रकारे देखील फरमान जे आहे ते जिल्हा प्रशासन असेल, त्याचबरोबर तालुका प्रशासन असेल यांनी सूचना देखील या ठिकाणी केलेल्या आहेत. परंतु अजून स्थलांतर करण्याची गरज नागरिकांना पडलेली नाही आहे. जर का यापेक्षाही अधिक पाऊस जर का आणखी कोसळत जर का असला तर नागरिकांना या ठिकाणी स्थलांतर करावं लागेल, अशा प्रकारची सूचना देखील प्रशासनाच्या वतीनं कळविण्यात आलेली आहे.
हम्म
श्वेता.
जी राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी, अपडेटसाठी. बुलढाण्यामध्ये नद्या नाले तुडुंब भरून वाहतायत, काही धरण प्रकल्प सुद्धा ओव्हरफ्लो झालेत खडकपूर्णासारखे आणि त्यामुळेच रहिवाशी भागामध्ये हे पुराचं पाणी शिरलेलं आहे. बुलढाण्यातल्या तेराच्या तेरा तालुके हे सध्या मुसळधार पावसाच्या आणि या पुराच्या कचाट्यात सापडलेत आणि जिकडे तिकडे पुराचं पाणी रहिवाशी भागामध्ये शिरलेलं आहे. एकीकडे ज्या वेळेला पाऊस समाधानकारक होता तोपर्यंत शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं होतं, मात्र आता शेताशेतामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आणखीनच वाढली आहे. जनजीवन सुद्धा पूर्णपणे विस्कळीत झालंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य बुलढाण्यातली. संपूर्ण विदर्भातच पाऊस कोसळतोय आणि त्यातल्या त्यात बुलढाणामध्ये तेराही तालुक्यांना पावसाचा फटका बसलाय.
बुलढाण्यातल्या काही नद्या नाले तुडुंब भरून वाहत असताना पुलावरून पाणी वाहत आहे. अनेक गावांचा संपर्क त्यामुळे तुटलाय. काही जणांना स्थलांतरित करण्यात आलंय, कारण हा रहिवाशी भाग आहे. जे दृश्य आपण आता बघतोय स्क्रीनवरती, तिथे घराच्या बाहेर असलेले रस्ते सुद्धा अक्षरशः नदीचं स्वरूप त्यांना आलंय. शेतकरी तर दुसऱ्या ठिकाणी चिंतेत आहेतच, मात्र रहिवाशी भागामध्ये सुद्धा पुराचं पाणी ही स्थिती आहे बुलढाण्यातली.
हे जमा व्हायला पाणी आता.
आता.